हे बघा फ्रेंड्स, मस्त असं गरमागरम बटाट्याचं सार तयार आहे. आता हे मी प्लेटमध्ये सर्व करते. फ्रेंड्स, पाहू शकता इथे माझं बटाट्याचं सार तयार आहे. इथे राईस घेतलेला आहे. तर आता मी हे मस्त सर्व करते. पाहू शकता कसलं मस्त दिसतंय, बघूनच कधी खाऊ असं होतंय. तर हे पहा, इथे माझं बटाट्याचं सार रेडी आहे खाण्यासाठी राईससोबत. हे हॅलो फ्रेंड्स, नमस्कार. तर कसे आहात तुम्ही सर्व? मजेत ना? माझ्या Urvi Shorts या चॅनलवर तुमच्या सर्वांचं मी मनापासून स्वागत करते. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करते बटाट्याचं सार. येस, बटाट्याचं सारची रेसिपी शेअर करते. मी बटाट्याचं सार कसं बनवते आणि बिलीव्ह मी, तुम्ही डाळ आमटी तेही विसराल, इतकं तुम्हाला या पद्धतीने जर बनवाल ना तुम्हाला नक्की आवडेल. तर चला तर मग जास्त काही न बोलता मी आता माझ्या रेसिपीला सुरुवात करते इथे. चला तर मग त्यासाठी लागणारं साहित्य मी तुम्हाला इथे दाखवते, या. तर फ्रेंड्स, हे पहा, इथे लागणारं साहित्य आहे. सर्वप्रथम बटाट्याचं सार बनवतोय तर बटाटे लागणार आहेत. हे छोटे बटाटे आहेत म्हणून मी चार घेतलेले आहेत. हे धुवून घेतलेले आहेत. आता याची साल काढून मी हे बारीक चिरून घेणार आहे. इथे घेतलेले आहेत दोन मध्यम आकाराचे कांदे, पाहू शकता दोन मध्यम आकाराचे कांदे घेतलेले आहेत. दोन टोमॅटो घेतलेले आहेत. इथे घेतलेला आहे कढीपत्ता आणि ही कोथिंबीर घेतलेली आहे. आता हे सर्व मी चॉप करून घेणार आहे. तर फ्रेंड्स, त्यानंतर मी इथे तुम्हाला दाखवते कोणकोणते मसाले आपल्याला लागणार आहेत. सर्वप्रथम लागेल हळद, त्यानंतर हा आमचा घरचा मालवणी मसाला आहे, तुमच्याकडे कोणताही मसाला असेल तर तुम्ही वापरू शकता. त्यानंतर ही काश्मीरी लाल मिरची पावडर आहे आणि धनेजिरे पावडर. गरम मसाला आमच्या मालवणी मसाल्यामध्ये सर्व गरम मसाले इन्क्लूड असतात, त्याच्यामुळे मी हा एकच मसाला वापरला तरी मला दुसरा कुठला मसाला वापरायची तशी आवश्यकता नाही आहे. पण तरीही मी थोडासा यामध्ये चिकन मसाला वापरणार आहे. तर चला मी सर्व साहित्य तुम्हाला इथे जे जे काही साहित्य लागेल ते सर्व साहित्य मी तुम्हाला इथे दाखवलेलं आहे. तर चला आता रेसिपीला सुरुवात करते. सर्वप्रथम मी गॅस ऑन करते आणि यावर कढई ठेवते. आता यामध्ये मी तेल ओतते आणि तेल गरम करायला ठेवते. थोडी कढई गरम झाली की यामध्ये मी तेल ओतते. फ्रेंड्स, पाहू शकता इथे माझा कांदा चॉप करून झालेला आहे मस्त. हे बघा, कांदा चॉप करून झालेला आहे. इथे बटाटे चॉप करून झालेले आहेत. इथे टोमॅटो चॉप करून झालेला आहे.
आणि इथे मी घेतलेला आहे आलं लसूणची पेस्ट. तुम्ही तुमच्याकडे घरी तयार केलेली असेल तर घेऊ शकता. थोडंसं वाटण आहे माझ्याकडे शिल्लक, म्हणून मी आता रेडीमेड घेतलं आहे. मला बनवायचं आहे अजून. याच्यामध्ये मी नेहमी आलं लसूण आणि हिरवी मिरचीची पेस्ट बनवत असते, तर आज मी बनवणार आहे हे. आता माझ्याकडे अवेलेबल नाही आहे, तर मग मी हे बाहेरचं रेडीमेड पॅकेटमधलं आलं लसूणची पेस्ट इथे वापरणार आहे. तर फ्रेंड्स चला आता मग मी रेसिपीला सुरुवात करते. इथे सर्वप्रथम मी गॅस ऑन करते. यामध्ये तेल घातलेलं आहे मी. तर आता तेल तापत ठेवूया. तेल छान तापलं की त्यामध्ये मी घालणार आहे मोहरी आणि त्यानंतर जिरं घालणार आहे. फ्रेंड सर्वप्रथम मी इथे तेजपत्ती घालते. हे बघा, दोन छोट्या तेजपत्ती होते, त्याचे तुकडे केले आणि ते घातलेले आहे मी इकडे. तेल आपलं तापलेलं आहे, चुरचूर आवाज येतोय. आता यामध्ये घालते मी मोहरी. मोहरी घातली आहे. मोहरी घातली की लगेच मी त्यामध्ये घालते जिरं. जिरं घातलेलं आहे. जिरं मोहरी छान आपली तडतडली की त्यामध्ये मी घालणार आहे कांदा. इथे सर्व कांदा घालून घ्यायचा आपल्याला. मी दोन मीडियम साईजचे कांदे घेतले होते, तर ते मी आता इथे घातले सर्व. कांदा घातला की सोबतच मी लगेच त्यामध्ये घालणार आहे मीठ नेहमीप्रमाणे. आता हे छान मिक्स करून घेते मी. मीठ घातले, आता मी हे मिक्स करून घेते तेलामध्ये छान. सोबतच फ्रेंड मी इथे घालते आलं लसूणची पेस्ट. थोडीशीच होती माझ्याकडे घरी बनवलेली, त्याच्यामुळे थोडी मला आता इथे पॅकेटमधली घालावी लागते. तर हे घातले मी. आता हे तेलामध्ये छान परतायचं आपल्याला, परतून घ्यायचंय.
कांदा घातला की लगेच आलं लसूणची पेस्ट घालायची, त्याचा जो कच्चा कच्चा स्मेल असतो ना तो निघून जातो मग छान परतल्यानंतर तेलामध्ये. ते घालते मी कढीपत्ता. तर फ्रेंड्स, इथे आपला कांदा छान सॉफ्ट झालेला आहे. आता यामध्ये मी घालणार आहे बारीक चिरलेले टोमॅटो. हे देखील आपल्याला छान परतायचं आहे कांद्यासोबत. आता इथे मी एक एक करून सर्व मसाले घालते. सर्वप्रथम मी इथे घालते हळद, त्यानंतर मी घालणार आहे काश्मीरी लाल मिरची पावडर, त्यानंतर मी इथे घालते घरचा मालवणी मसाला आमचा, दीड चमचा घातलाय, लहान चमचा आहे हा पाहू शकता. त्यानंतर मी इथे घालते धने जिरे पावडर, हे सुद्धा दीड चमचा घालते कारण हा लहान चमचा आहे. क्वांटिटीच्या हिशोबाने तुम्ही मसाले घाला. आता हे तेलामध्ये छान परतून घ्यायचं आपल्याला. आणि सोबतच मी आता यामध्ये घालणार आहे बटाटे. तेलामध्ये छान मिक्स करून घ्यायचं आपल्याला सर्व मसाले घातल्यानंतर. बटाटे घातल्यानंतर तेलामध्ये छान परतून घ्यायचे आपल्याला. एकीकडे गरम पाणी करायला ठेवलेलं आहे मी किटलीमध्ये. जर तुमच्याकडे वेळ कमी असेल ना फ्रेंड्स, तर काय पटकन बनवता येईल, तर हेच एक अशी रेसिपी आहे ना की तुम्ही एकीकडे राईस बनवला, पटकन आपण कधीतरी बाहेर जाऊन येतो ना तर आपल्याला सुचत नाही की आज काय बनवायचं, डाळ आमटी बनवायची, रोज रोज डाळ खाऊन पण कंटाळा येतो. तर मग तुम्ही झटपट ना हे बटाट्याचं सार बनवू शकता. आणि मग हे बनवलं ना तुम्हाला तोंडी लावायला सुद्धा दुसरं कशाचीच गरज नाही पडणार फ्रेंड्स. फक्त एक राईस बनवला किंवा चपाती बनवली, भाकरी बनवली आणि हे एक बनवलं, बस. भाकरीसोबत, चपातीसोबत किंवा राईससोबत कशासोबतही हे बटाट्याचं सार खूप छान लागतं. आणि बिलीव्ह मी, तुम्हाला तुम्ही नॉनव्हेजची चव विसराल. तर हे असं छान असं तेलामध्ये परतून घेतल्यानंतर मी यावर ठेवणार आहे झाकण. गॅस ठेवला आहे मीडियम, मीडियम आच ठेवलेली आहे. आणि आता हे वाफेवर थोडंसं आपल्याला पाच एक मिनटं शिजू द्यायचं आहे वाफेवर. आणि दुसरीकडे मी पाणी गरम करायला ठेवलेलं आहे. तर फ्रेंड्स, यामध्ये अजून एक मसाला मी घालते, तो म्हणजे चिकन मसाला. तर चिकन मसाला एक साधारणतः अंदाजे लहान एक चमचावर अंदाजे मी घातलेला आहे इकडे, पाहू शकता क्वांटिटीच्या हिशोबाने. तर फ्रेंड्स, इथे हा मी चिकन मसाला वापरलेला आहे थोडासा, तुम्ही कुठल्याही ब्रँडचा वापरा. चिकन मसाल्यामुळे खूप मस्त चव लागते, सेम अगदी नॉनव्हेज सारखी चव लागते फ्रेंड्स. तर आता हे छान तेलामध्ये आपल्याला मिक्स करून घ्यायचे आणि हे मी छान बटाटे ना तेलामध्ये छान परतून घेतलेले आहेत. आणि सुरुवातीला आपल्याला पाणी नाही घालायचं आहे फ्रेंड्स, आपल्याला हे वाफेवरच शिजू द्यायचं आहे. तर हे मी पाच ते सात मिनिटासाठी असंच मध्य आचेवर वाफेवर शिजू देणार आहे आणि नंतर मग मी त्यामध्ये गरम पाणी घालणार. मी दाखवते तुम्हाला पुढचं. आता अगोदर मी हे शिजायला ठेवते. तर फ्रेंड्स, इथे चार पाच मिनिटं झालेली आहेत. मी पाहते आता आपला बटाटा शिजलाय का. येस, आपला बटाटा शिजत आलेला आहे. आता मी यामध्ये घालते गरम पाणी. हे मी किटलीमध्ये गरम पाणी करून ठेवले, आता मी हे यामध्ये घालते. खूप पातळ करायचं नाही आपल्याला, बस इतकं ठीक आहे. आता थोडीशी कोथिंबीर फ्रेंड्स मी आता घालते, कारण आपण पाच एक मिनटं ठेवणार आहोत शिजायला. थोडंसं छान उकळ आली पाहिजे आपल्या साराला, कारण आपण आता पाणी घातलेलं आहे. तर आता आपल्याला छान याला उकळ येऊ द्यायची आपल्या साराला. मस्त तवंग येईल छान वरती. बटाटा तर आपल्याला शिजलेला आहे, कारण मी वाफेवर शिजून घेतलेला. आता आपल्याला फक्त एक छान उकळ काढायची आपल्या साराला, त्यानंतर वरून कोथिंबीरने गार्निश करायचे. तर फ्रेंड्स, इथे माझी पाच मिनटं झालेली आहेत आणि छान कड आलेला आहे बघा, छान उकळ आलेली आहे मस्त, पाहू शकता. आणि मस्त तवंग आलेला आहे साईडने बघा, मस्त छान असं तवंग आलेला आहे. वरती थोडीशी कोथिंबीर घालते मी, बघा पाहू शकता.
आपलं हे बटाट्याचं सार तयार आहे खाण्यासाठी. तर चला आता मी गॅस ऑफ करते आणि हे आपण सर्व करूया.
तर फ्रेंड्स, कशी वाटली तुम्हाला माझी आजची ही बटाट्याच्या साराची रेसिपी नक्की सांगा मला कमेंटमध्ये. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि नवीन असाल तर माझ्या चॅनलला सब करा. बाय.